मी विजय धनेश्वर, प्रहार शिक्षक संघटनेकडून बोलतो आहे. आज आम्ही मंत्रालय येथे बावीस ऑगस्ट वार शुक्रवार या रोजी संघटनेकडून आलो असता या प्रधान सचिव कार्यालय, इतर मागास बहुजन कल्याण विभाग यांची भेट घेतली असता सन्माननीय साहेबांनी कळवले आहे की थोड्या तांत्रिक अडचणीमुळे या शिक्षकांचे पगार वेळेत होत नाही. परंतु मला या ठिकाणी नमूद करावेसे वाटते की गेल्या वर्षभरापासून इतर मागास बहुजन कल्याण हा विभाग समाज कल्याण विभागामधून वेगळा झाला असताना देखील आज रोजी या विभागातील कर्मचाऱ्यांचे पगार वेतन कधी वेळेत होत नाही. महाराष्ट्रात जवळपास नऊशे पंच्याहत्तर शाळा आहेत आणि या आश्रमशाळेमध्ये जवळपास एक चौदा हजार ते चौदा हजार पाचशे कर्मचारी आणि शिक्षक हे आज काम करत आहेत आणि गेल्या दोन महिन्यापासून या शासनाने वेतन अनुदान थकवल्यामुळं आज रोजी या कर्मचाऱ्याचा पगार झालेला नाही आणि या कर्मचाऱ्यावरती उपासमारी मारीची वेळ आलेली आहे. याला सर्वस्वी जबाबदार असे मंत्रालयातील कक्ष अधिकारी आणि इतर अधिकारी या संबंधित इतर मागास बहुजन कल्याण विभागाचे आहेत. आम्ही गेल्या सहा महिन्यापासून सारखा पाठपुरावा करतो की या कर्मचाऱ्याचे वेतन वेळेत व्हावे, वेतन वेळेत करा, परंतु आमच्या बोलण्याकडे कोणी लक्ष देत नाही. आमच्या निवेदनाला, आमच्या संघटनेच्या मागणीला हे नेहमी केराची टोपली दाखवतात. परंतु येणाऱ्या काळामध्ये मंत्रालयासमोर आम्ही सर्व चौदा हजार कर्मचारी ही शाळा बंद आंदोलन करून हे जर असंच चालू राहिलं तर मोठे आंदोलन प्रहार संघटनेकडून आणि सर्व संघटना समन्वय समितीकडून मोठे जन आंदोलन उभारणार आहोत. याची शासनाने दखल घेतली पाहिजे. आणि इथून पुढे तरी आज बावीस ऑगस्ट आहे आणि कालच शासनाचा वित्त विभागाचा निर्णय आहे की सर्व शिक्षकांचे, सर्व कर्मचाऱ्यांचे, सर्व शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन हे गणेश गणेश आपला फेस्टिवलपूर्वी करावेत. थोडक्यात सव्वीस ऑगस्टपूर्वी हे वेतन झाले पाहिजे असा शासन आदेश असताना देखील आमच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागातील कर्मचाऱ्याचे आणि शिक्षकाचे पगार जुलैचेच नाही तर ऑगस्टचे वेतन कधी होणार हा मोठा एक प्रश्न मा आमच्यासमोर, संघटनेसमोर आणि कर्मचाऱ्यासमोर उभा राहिलेला आहे. कृपया या विभागाचे मंत्री महोदय अतुल सावे साहेब यांनी यामध्ये लक्ष देऊन या आपल्या कक्ष अधिकारी लेवलच्या अधिकाऱ्यांना योग्य समाज देऊन समज देऊन इथून पुढे तरी पगार वेळेत करावे, अन्यथा एक मोठे आंदोलन महाराष्ट्रभर मंत्रालयासमोर आम्ही करू, असं मी संघटनेचे वतीने जाहीर करतो.